नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी कन्या यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आजचे तूर बाजारभाव लाईव्ह व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा आणि बेल आयकॉन नक्की दाबा, त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. चला तर व्हिडिओ सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, उत्पन्न बाजार समिती कारंजा आवकाली एक हजार पन्नास क्विंटल, किमान दर सहा हजार तीनशे पन्नास रुपये, कमाल दर सात हजार रुपये पाच रुपये, सर्वसाधारण दर सात हजार सहा हजार सातशे पस्तीस रुपये. पुढील बाजार समिती अकोला आवकाली नऊशे चाळीस क्विंटल, किमान दर सहा हजार रुपये, कमाल दर सहा हजार नऊशे पंच्याहत्तर रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार पाचशे रुपये जात आहे लाल तूर. पुढील बाजार समिती अमरावती आवकाली दोन हजार आठशे एकोणसाठ क्विंटल, किमान दर सहा हजार सहाशे रुपये, कमाल दर सहा हजार नऊशे छप्पन रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार सातशे अठ्ठ्याहत्तर रुपये जात आहे लाल तूर. पुढील बाजार समिती धुळे आवकाली एकावन्न क्विंटल, किमान दर चार हजार नऊशे पाच रुपये, कमाल दर सहा हजार एकशे पाच रुपये, सर्वसाधारण दर पाच हजार सातशे पंचावन्न रुपये जात आहे लाल तूर.